नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि या आहेत सौ नीता खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत पाऊस आणायला. पाऊस आणायला म्हणजे आमच्या गावाला जातोय, तिथे पाऊस येईल, त्या पावसाला पकडून आम्ही सात जूनला मुंबईत घेऊन येणार आहोत. तेव्हा आता आमचा प्रवास सुरू होणार आहे. उबर टॅक्सी बोलावलेली आहे आणि आम्ही आता निघालोय. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, ही आली आमची उबर टॅक्सी आणि आता आम्ही निघतोय. चला द्या इकडे. चला मंडळी, आम्ही आता निघालो आहोत विमानतळावरती. मंडळी, आम्ही सिक्युरिटी चेक करतो आहोत. हे आमचं बॅगेज आहे आणि हे आता आम्हाला बोर्डिंग पास मिळणार आहेत. हे आहेत उत्साही पर्यटक. इथून आता हे कार्गोमध्ये जाईल. मंडळी, आमचं सिक्युरिटी चेक झालेलं आहे, चेक इन. आणि हे बघा, हे आमचं तिकीट आहे. हे आमचं तिकीट आहे. सव्वीस, गेट नंबर सव्वीसला आम्ही जाणार आहोत. बोर्डिंग झोन तीन आहे, बावीस ई. मंडळी, आमचं सिक्युरिटी चेक झालेलं आहे, चेक इन. आणि हे बघा, हे आमचं तिकीट आहे. हे आमचं तिकीट आहे. सव्वीस, गेट नंबर सव्वीसला आम्ही जाणार आहोत. बोर्डिंग झोन तीन आहे, बावीस ई आणि बावीस F, A B C D E F. एक खिडकी आहे आणि एक ॲडजसंट आहे. तेव्हा मंडळी, आपण जाऊया आता गेट नंबर सव्वीस. पर्यटक कुठे निघालो आहे?
आता टर्मिनलला जायचं.
गेट नंबर सव्वीस तिथे आम्ही निघालो आहे. चला, माझी बॅग कुठं आहे? नाही, दुसरी खांद्यावरची.
ती चेक इन.
हां, चेक इनला गेली, बरोबर. असंच विसरायला होतं, आपल्याला सवय नसते. आपण एस टीन जाणारी माणसं. <laughs> इकडे लगेच दुसरीकडे जातं आणि माणसं तिसरीकडून जातात. आता ही सगळी दुकानं आहेत, ह्याच्यातली घड्याळं बिड्याळं ही आपल्याला काही परवडणार नाही. तेव्हा हे टायटनचं आहे, फॉसिल, टिसॉ.
हे कॅफे टू झिरो दिसतंय, त्यातला कुठलाही आकडा म्हणजे किमतीचा दोनशे रुपयाच्या खाली नाही आहे. तेव्हा आपण आता चाललो आहे गेट नंबर सव्वीस. आत्ता वाजले आहेत रात्रीचे साडेआठ. सव्वा सातचं आमचं फ्लाईट होतं आणि संपूर्ण मालवणपासून ते गोवा किनारपट्टीवरती पावसाचा धुमाकूळ सार सुरू आहे आणि त्यामुळे हे आमचं फ्लाईट लेट होतं. आत्ता आमचं बोर्डिंग सुरू झालेलं आहे, त्यामुळे लेट झाल्यामुळे जवळपास एक तास पर्यटक कंटाळलेले आहेत. उत्साही पर्यटक. श्री स्वामी समर्थ.
सब
स्वामी हो,
मंडळी, तुम्हाला आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही दोघंही, Pramod Khare आणि मी नीता खरे, आम्ही गोव्याचा प्रवास करतोय. खरं तर आमचं विमान सव्वा सातला टेकऑफ घेणार होतं, पण जेव्हा आम्ही पोहोचलो विमानतळावर तेव्हा सूचना झाली की मालवण पट्ट्यापासून ते गोव्यापर्यंत सगळं वादळ, वारा आणि पाऊस यांनी थैमान घातलंय, त्यामुळे विमान डिले झालंय म्हणून. आणि ते इतकं डिले झालं की आत्ता आमचं विमान सुटलंय. साडेनऊ झालेत मला वाटतं, सव्वा सातचं होतं. आता आमचा सगळ्यांचा प्रवास सुखाचा आणि निर्विघ्नपणे होऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.
चालू राहू दे, चालू राहू दे. बंद केलास काय?
नाही, चालू आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे. खालची मुंबई बघ,
हे बघा, उड्डाण घेतल्यानंतर मुंबईचं विहंगम दृश्य रात्रीचं बघा, केवढंसं दिसतंय विमानातनं.
हे रात्रीची मुंबई. मागे बस, चौकोन आहे तो बंद कर.
अखेर लँड झालोय. साडेदहा वाजलेत. पायलट बाई ज्या होत्या त्या मॅडम होत्या, त्यांना घरी भांडी फेकायची सवय आहे, त्यामुळे लँड होताना विमान धावपट्टीवर असं फेकून दिले ना त्यांनी. धडामकन आवाज आला, छातीचा ठोका चुकला. पण नशीब आमचं जोरदार होतं म्हणून ते विमान नीट आलं बाबा. तेव्हा आता विमानतळातून बाहेर पडतोय. आमची एक बॅग आलेली आहे, हे बघा. अजून एक बॅग यायची आहे, त्यामुळे आम्ही बेल्टवरती ही आहे आमची दुसरी बॅग, तीही मिळालेली आहे. पर्यटक कंटाळलेले आहेत, कधी एकदा घरी जातोय असं त्यांना झालेलं आहे. तेव्हा मंडळी आता आम्ही चाललो आहोत घरी. ही आमची गाडी आहे आणि हे आमचे चालक आहेत बाळू मुननकर.
तर मंडळी, अशी मुंबईहून निघालेली आमची गोव्याकडची ट्रिप घरी येण्याची सावंतवाडीला ही बारा वाजून दहा मिनिटांनी आत्ता संपलेली आहे. आम्ही सुखरूपपणे घरी आलेलो आहोत. तर आजचा हा तुम्हाला आमच्या प्रवासाचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.